नमस्कार मंडळी, मी आहे सुहास भोसले, तुमचं आणि तुमच्या शेतीचा सच्चा साथीदार, भोसले अॅग्रीमार्ट. आज मी तुम्हाला एका अशा माणसाची गोष्ट सांगणार आहे ज्याचं नाव घेतलं की समोर फक्त मिरचीच नाही, तर एक ठाम आत्मविश्वास, एक शिस्तबद्ध धडपड आणि एक तसाच उभा राहिलेला चेहरा डोळ्यासमोर येतो. आम्ही शेकडो शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, पण समाधानसारखा तडफदार माणूस फार कमी भेटतो आणि म्हणूनच आज मी ही गोष्ट सांगतोय. नुसती मिरची पिकवण्याची नाही, ही आहे मातीची लढाई आणि एक जिद्दी शेतकऱ्याची चित्तरकथा.
नमस्कार, मी समाधान तुकाराम जरे, चिकमहूद. मी मे महिन्यात अ, मिरचीची लागवडीची सुरुवात केली. नंतर मी मशागत वगैरे शेतीची करून शेणखत वगैरे घालून बेसल डोस घातला. त्यानंतर आव्हाना कंपनीचं मल्चिंग ओढून घेतलं. त्यानंतर दहा जूनला माझी लागण झाली तीस हजार रोपांची आणि आत्ता माझा तिसरा तोडा आहे. हंटिंग्टन ही व्हरायटी लावलेली आहे. माझा तिसरा तोडा आहे आणि पंचवीस टन माल गेलेला आहे माझा. आणि मला तीन टप्प्यात रेट भेटला, चाळीस रुपये, पस्तीस रुपये आणि आज सत्तावीस रुपयाचं कटिंग आहे. अं, माझा साडेचार लाख रुपये खर्च झाला आत्तापर्यंत आणि अपेक्षित खर्च आता माझा निघलेला आहे. आता जे काही अं, आता इथून पुढं राहील ते कमी खर्चात प्रॉफिटच राहील.
वर्षांपूर्वी समाधान भेटला. चेहरा रागीट, स्वभाव खवखवट. बोलायचा तर असा की ऐकणाऱ्यालाच घाम फुटायचा. पण त्याचा राग नव्हता, तो वेगवेगळ्या चुकात अडकला होता. खर्च अतिशय जास्त होत होता, पण उत्पन्न कमी मिळत होतं. तो मिरची करायचा, पण एक ना धड भाराभर चिंध्या. औषधं चुकीची, वेळ चुकलेली, खत नको तिथं, दर फसलेला. तोच आठ ते दहा रुपये. आणि समाधान म्हणायचा, दर काय पण असू दे हो, पण मला तर क्वालिटीचा निघाला पाहिजे. खर्च सगळ्यांपेक्षा जास्त आहे माझा आणि माझाच माल लो क्वालिटी आहे आणि नाहीतर उत्पन्न कमी येते. तेव्हा मी त्याला थेट सांगितलं, दर आपल्या हातात नाही, पण कमी पैशात रोगतून मुक्त होणं हे नक्कीच आपल्या हातात आहे आणि ते थांबवता येतं.
दोन सव्वा दोन लाख रुपये तर खर्च माझा आधीच आहे, प्लांट लावायच्या आधी, म्हणजे मल्चिंग, ठिबक, अं, शेणखत, रोपे. अं, त्यानंतरचा खर्च माझा जास्त झाला नाही. अडीच लाख रुपये तीस हजार काडीसाठी खर्च ज- भरपूर नाही. लोकांचा एकरी खर्च साधारण दीड लाखापर्यंत आहे. मग आपली तसं अडीच एकर रान भरते. अडीच एकरात खर्च साधारण त्या हिशोबानं साडेतीन लाख व्हायला पाहिजे, पण आपला सव्वा दोन लाखामध्ये तीन तोडे झाले. हो, ॲव्हरेज आपल्या हिशोबानं व्यवस्थितच आहे. साधारण पंचवीस सात साडेसात टनानं ॲव्हरेज पडते आपलं. हां, भोसले ॲग्रीमार्टला आता मी तीन वर्ष झाले यांच्याकडून ट्रीटमेंट घेतोय. अं, काय नाही, सरळ आणि सिंपल फंड आहे. काय विशेष असं काही नाही. झाडांवर ट्रेस वगैरे असं काही न आणता व्यवस्थित मार्गदर्शन आहे आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न आहे.
सिस्टीम लागू झाली आणि भूमिकाच बदलली.
समाधानानं ऐकलं नाही नव्हे, त्याने मनात कोरलं. वेळच्या वेळी औषधं, ड्रीपसाठी योग्य सल्ला, वेळेवर पीक नियोजन आणि एका वर्षातच शेत बदललं आणि माणूसही. नियोजन इतकं काटेकोरपणे आणि अतिशय कमी खर्चात जास्त उत्पन्नात कमी खर्चात जास्त क्वालिटीचा माल काढणं आणि वातावरण कोणतंही कसंही असू देत, विदाऊट करपा आणि विदाऊट ब्लॅक थ्रिप्स या सगळ्यांचे कॉम्बिनेशन एकत्र करून रोगांचा नायनाट अतिशय कमी खर्चात हे इतकं काटेकोरपणे नियोजन केलं. आजचा समाधान दर मागत नाही, मागवतो. आज काय परिस्थिती आहे माहीत काय आहे? व्यापारी स्वतः येतात, प्लॉटमध्ये उभे राहून बोला काय रेट द्यायचा तुम्हाला असं स्वतः सांगतात. अशा पद्धतीने समाधानने स्वतःचा एक वेगळा ब्रँड बनवला.
अं, हे माझं पाच पाच वर्ष झाली मला शिमला मिरचमध्ये. त्यांच्या दुकानात जे औषधं आहेत ती स्टँडर्ड कंपनीचे आहेत, लोकल औषधं त्यांच्याकडे नाही आहेत. आणि दुसरा विषय म्हणजे रेट, महत्त्वाचा विषय म्हणजे रेट, औषधांचा रेट हा व्यवस्थित आहे त्यांचा आणि आपल्याला मल्टीनॅशनल कंपनीची औषधं भेटतात आणि योग्य मार्गदर्शन, अं, म्हणजे अं, इतर जे गरज आहे ते, नाहीतर हे सोडा ते सोडा त्याचा रिझल्टच नाही, विनाकारण खर्च वाढतोय शेतकऱ्यांचा.
मला गंमत वाटते, जे लोक दिवसभर व्हॉट्सॲप तसेच सोशल मीडियावर फिरत बसतात आणि संध्याकाळी म्हणतात साहेब दर पडलेत, त्यांना टेन्शन जास्त येतं कारण खर्च अतिशय जास्त झालेला असतो. त्यामुळे रेट पडला तर उत्पन्न कमीच येणार आणि लोक टेन्शनमध्ये जातात. त्यांना मी एकच सांगतो, समाधानकडे जा आणि बघा दर कसा पिकवतात. दर बाजार ठरवत असेल, पण ए प्लस मिरची बाजाराला झुकाय लावते. समाधानचे अजून दोन तीन वेगवेगळे व्यवसाय आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून त्याला मिरची पिकवण्यात मोठा आनंद आहे. आज समाधान पैसे कमावतो, बिझनेस मॅनेज करतो, कुटुंब आनंदात आहे, पण त्याचा राग अजूनही तसाच आहे. रोगावर, चुका करणाऱ्यांवर आणि कोणताही विचार व अभ्यास न करता पाण्यात औषध टाकून फवारणी करणाऱ्यांवर. एकदा तर म्हणाला, साहेब ही फवारणी नाही, हा फवाऱ्याचा घन म्हणजे ही माझी तोफ आहे. आणि एवढे व्यवसाय सांभाळून सुद्धा मी स्वतः घन घेऊन फवारणी करतो, कारण तोफ चुकीच्या ठिकाणी लागले तर ब्लास्ट सुद्धा वेगळाच आणि चुकीचा चुकीच्या ठिकाणी होणार.
नाही, आत्तापर्यंत तर प्रॉब्लेम नाही. माझं आता चार वर्ष झालं पीक ह्याच रानामध्ये आहे. अं, थोडी सुरुवातीला कॅनोपी मला कमी भेटली, पण अं, काय नाही, त्यांनी नंतर ट्रीटमेंट प्लॉट आता व्यवस्थित आहे, काय अडचण नाही, थ्रिप्स वगैरे काही नाही. आता माझं कटिंग चालू आहे, तुम्ही बघू शकताय, त्यात थ्रिप्स वगैरे माल काही कमीच आहे, तसा काही विषय नाही. माझा अं, महूद बुद्रुक येथे हार्डवेअर मशिनरीचा व्यवसाय पण आहे, ते बघत बघत अं, मी शेती करतो आणि माझ्याकडं जे सी बी वगैरे आहे. माझ्या मागे खूप व्याप असून सुद्धा मी शिमला मिरची चांगली सक्सेस करतो तीन वर्ष झालं आणि त्यातून मला नफा पण भेटतो. आणि मी साधारण शेतकऱ्यांना बऱ्याचपैकी आव्हान आहे मल्चिंग कमी रेटमध्ये चांगलं मल्चिंग उपलब्ध करून दिलं आणि त्याला मला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद पण मिळाला. आता पाठीमागच्या वर्षी मी हजार रोल फर्स्ट टाइम हजार रोल विकले होते, पण ह्या वर्षी माझं दोन महिन्यात दोन हजार रोल झाले. पूर्ण आठ आठ महिने शिल्लक आहे. ह्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळाला मल्चिंगला. हां, माझं मशीन आहे तामजाई अर्थमूवीज म्हणून ट्रॅक्टर मशीन आपला भाड्याने मिळतो.
समाधान हा आमचा ग्राहक नाही, तो आमचा रणगाडा आहे. कमी खर्चात अतिशय जास्त उत्पन्न घेतो. जो दर मागत नाही, दर बनवतो. आणि म्हणूनच भोसले अॅग्रीमार्ट असं म्हणतं, जिथं समाधान आहे तिथं बाजार स्वतः झुकतो. आणि असंच संपूर्ण शेतकऱ्यांना करायला पाहिजे. शेतकऱ्यांनी स्वतः नॉलेज घ्यायला पाहिजे आणि स्वतः सगळ्या गोष्टी हँडल करायला पाहिजे.
घरगुती लावतो. डाळिंब डाळिंब म्हणजे कधी आपल्या इथलं त्यांची डोकीच चालली नसते असा पण असतो.
सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून मग शेतीत उतरायला पाहिजे. उगीच नको त्या गोष्टी इकडे तिकडे डोकं घालून पिकामध्ये अतिशय जास्त खर्च करून, म्हणजे खर्च वाढवून कमी उत्पन्न हा फॉर्म्युला बनत चालला आहे.
ते त्याच्यामध्ये कधी चांगल्या
आणि येत्या चार वर्षात सर्व शेतकऱ्यांना ही कीड लागणार आहे.
आपल्याकडं कारागीर सगळे आहे, फक्त तुम्ही मला सांगायला पाहिजे साहेब हे असं असं.
त्यामुळे आत्तापासून सावध राहा, सतर्क राहा आणि स्वतःची उत्पादन क्षमता वाढवा आणि खर्च कमी ठेवा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बना.
मॉडेल तुम्ही त्याच्यामध्ये कुठेही घेता.
हा भोसले ॲग्रीमार्टचा फॉर्म्युला लक्षात ठेवा, जाणून घ्या आणि त्या मार्गाने चला.
करायचं.
लवकरच प्रगती होईल. हे सर्व तुम्हाला शिकायचं असेल तर आत्ताच कनेक्ट व्हा. भोसले अॅग्रीमार्ट चिकमूत, शेतकऱ्यांचा खरा साथी, सुहास भोसले, सूरज भोसले. धन्यवाद.